युद्ध नको बुद्ध हवे, चलो बुद्ध की ओर. रविवार दिनांक 2 मार्च 2025 सायंकाळी 4 वाजता काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह मंगलमैत्री दिनाचं औचित्य साधून हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान, नाशिक या ठिकाणी पक्षविरहित ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान, नाशिक या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मुख्य व्यासपीठाचं भूमिपूजन धम्मसंस्कार विधीने संपन्न करण्यात आलं. बौद्ध धम्म परिषदेचे व्यासपीठाचं काम मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर सुरू आहे. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी Republican party of India Athawale पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, महिला आघाडी अध्यक्षा मनाली जाधव, माजी नगरसेवक संजय भालेराव, कामगार नेते रामबाबा पठारे, समीर शेख, भारत निकम, समाधान जगताप, कलीम सय्यद, केतन भुजबळ आदींसह धम्म उपासक उपासिका, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
12 देशातील धम्मगुरूंनी, बौद्ध धम्मगुरूंनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे. स्वयंस्फूर्तीने बुद्ध विहाराचे समिती ट्रस्टी हे स्वतःहून मिटिंगा घेत आहेत, म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. किंमत पैशाला राहिली नाही आता. धम्मदान आपण कराच, विनंती करतोच, परंतु त्याहीपेक्षा लोक जागृत झालेत, प्रचार आणि प्रसार करतायत. परत तुम्हाला आव्हान करतो की हा पक्ष संघटना विरहित ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आहे. या बौद्ध धम्म परिषदेचे नामदार रामदासजी आठवले साहेब, पीपल एज्युकेशनचे अध्यक्ष आठवले साहेब आहेत. स्वागत अध्यक्ष म्हणून प्रकाश लोंढे म्हणून मला जबाबदारी दिली. आयोजक आम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे समस्त स्वाभिमानी पदाधिकारी आहोत आणि सरचिटणीस भदंत सुगत महाथेरो, चिटणीस संघमित्र, अशा पद्धतीने ही यंत्रणा आहे. आणि माझा इथला सर्व स्वतः कार्यकर्ता समजतोय, होय, मला ह्या धम्म परिषदेमध्ये सामील व्हायचंय. आपण हे ऐकता काय, बघता काय, सामील व्हा. नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.